तर आपली बिर्याणी झालेली आहे आता.
पण नाही.
नमस्कार मंडळी, जय शिवराय भावांनो. आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude ब्लॉगच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आत्ता मस्तपैकी टेरेसला आहे. कोण आहे रे? हा, तर आपण होतो आत्ता मस्तपैकी टेरेसला. टेरेसचा व्ह्यू एक नंबर होता. तर एकदम छान वातावरण झालेलं आहे, थंड मस्त गार हवा सुटली. रात्रभर पाऊस पडून गेलेला आहे. आणि आमच्या टेरेसवर छोटेसे रोपटे आहेत. तर लिलीला फुलं आलेली आहेत आमच्या. ते छोटंसं साक्षीने झाड लावलेलं आहे, तिकडं कोरफड आहे. तर बाकीची लिंबोणीची झाडं ही गावाला दिलेली आहेत लावायला. तर आमचं टेरेस कसं वाटतंय मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, फायनली पावसाला परत सुरुवात झालेली आहे. तर 2-4 दिवस पाऊस पडला नाही, तर आता पाऊस चालू झाला आहे चांगला खतरनाकवाला. तर आता आज काय पाऊस उघडत नाही आणि आज त्यात रविवार आहे, त्यामुळं नियोजन भारी होतं. मार्केटला जायचं होतं आपल्याला परत आज. तर आता पाऊस दाखवतो. हो, तर मित्रांनो, आत्ताच आपली आंघोळ विंघोळ झालेली आहे मस्तपैकी. तर आता नाश्ता करून घेऊया. तर नाश्त्यामध्ये आहे इडली, आता इडली सांबार आणि चटणी, आणि दुपारी मस्तपैकी बिर्याणीचा बेत आहे मित्रांनो. तर आपण आता मस्तपैकी नाश्ता करून आंघोळ बिंघोळ झालेली आहे, पेटपूजा करून घेऊ. त्यानंतर दुपारचं नियोजन वेगळे, आत्ता सकाळी नाश्ता आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला डबे लावायचे, मस्तपैकी डबे लावूया, डबे लावून. तर मित्रांनो, आपण आता चाललोय मार्केटला भाजी आणायला. तर आपला हा लॅपटॉप आहे. तर आता भाजी आणायला जाऊया. तर आज रविवारची किती गर्दी असते ते मार्केटला, ते दाखवतो तुम्हाला. आज फुल गर्दी असेल, माल पण नसेल तरी पण जाऊन यावा. तर मित्रांनो, आपण आत्ता मार्केटवरनं जाऊन आलेलो आहोत. मस्त भाजीपाला आणलेला आहे. तर आपली बिर्याणी झालेली आहे आता.
पण
तर ही आपली बिर्याणी झालेली आहे. तर बिर्याणी झालेली आहे, आता खायला घेऊया आपण मस्तपैकी. तर बिर्याणी झाली आपली.
तिला तिथलं डोकं.
नीट घे, आत तुला पण घ्यायची.
आणि.
तर मित्रांनो, आता झोपून उठलो, तर मस्तपैकी बिर्याणी खाल्ली, त्यानंतर झोपलो. आता उठलोय जस्ट. मस्तपैकी चहा प्यायचा आहे जरा पोट. बिर्याणी एकदम मस्त झाली होती, काय बिर्याणी लागत होती, एक नंबर. तर मित्रांनो, आता मस्तपैकी हो टाकायचे आहेत. तर आता आपण डबे भरूया, डबे भर. तर आज आहे आपल्याकडे chicken ची ऑर्डर मित्रांनो जास्त होती. तर आज आहे डब्याला बिर्याणी, सुक्कं chicken रस्सा, भाकरी, चपाती, जिरा राईस. तर आजचं कॉम्बिनेशन आहे मस्तपैकी. तर आपल्याकडे आहे व्हेज थाळी 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे. 99 रुपयाला अनलिमिटेड राईस प्लेट आहे आणि 109 रुपयाला chicken थाळी, 139 रुपयाला chicken भाकरी आणि 100 रुपयाला अंडा करी थाळी आहे. तर आपल्या मेसचा मेनू आहे. तर आता डबे भरायचे आहेत आपल्याला. तर चपात्या चाललेल्या आहेत लाटायच्या. तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत छानपैकी, पण अंधार आहे इतका, त्यात विषय डेंजर आहे आपला. आता अंधार असल्यामुळे जरा व्हिडिओची क्वालिटी एकदम बेकार आहे. तर मित्रांनो, आत्ताचे आपले सर्व डबे देऊन झालेले, तर आपण आता घरी चाललोय.